अगदी सोप्या किचन टिप्स. 1. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. 2. भाजी शिजवताना तिचा हिरवा रंग टिकवण्यासाठी शिजवताना थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस टाका. 3. कडधान्य भिजत घालायला विसरला असाल तर ती शिजवताना त्यात थोडा सोडा टाका. 4. दही चांगले घट्ट लावण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात मिरचीचे देठ टाकावेत. 5. जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता तेलात टाकून झाल्यावर लगेचच त्यात कांदा टाका, त्यामुळे फोडणी जळणार नाही आणि छान परतली जाईल. 6. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही. 7. घरात पीठ जास्त असेल तर ते व्यवस्थित साठवण्यासाठी त्यात तमालपत्रे टाका, त्यामुळे पीठ जास्त काळ ताजे राहील. 8. भाज्या लवकर शिजवण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस टाका, यामुळे भाज्या लवकर शिजतील आणि त्यांचा रंगही चांगला राहील. 9. भाजी शिजवताना तिचा हिरवा रंग टिकवण्यासाठी शिजवताना थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस टाका. 10. डाळ भाजीला छान वास येण्यासाठी त्यात थोडीशी खसखस टाका. तसेच डाळ भाजी शिजवताना त्यात थोडेसे गरम मसाले टाका, त्यामुळे भाजीला छान वास येईल. 11. जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात थोडेसे पाणी आणि बेकिंग सोडा घालून उकळवा. 12. फ्रीज स्वच्छ ठेवण्यासाठी त्यात वेळोवेळी पेपर टॉवेल किंवा कापड बदला. 13. स्वयंपाकघरातील वास दूर करण्यासाठी लिंबाची साल किंवा दालचिनीचा तुकडा उकळत्या पाण्यात टाका. 14. किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी गरम पाण्यात थोडेसे डिटर्जंट आणि लिंबाचा रस घालून ओट्यावर फवारा आणि स्वच्छ कापडाने पुसा. 15. भांडी लवकर आणि व्यवस्थित धुण्यासाठी ती गरम पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवा, त्यानंतर डिटर्जंटने धुवा. 16. स्वयंपाकघरातील जाळी स्वच्छ ठेवण्यासाठी गरम पाण्यात डिटर्जंट आणि लिंबाचा रस घालून ती जाळी त्यात भिजत ठेवा, त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसा. 17. मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. 18. काजू व इतर ड्रायफ्रूट्स कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंगा ठेवाव्यात. 19. चहा कॉफी करताना त्यात थोडीशी साखर किंवा मध टाका, त्यामुळे चहा कॉफीची चव वाढेल. 20. भाजीपाला चिरताना तो थंड पाण्यात भिजवून ठेवा, त्यामुळे तो लवकर चिरला जाईल आणि त्याचा रंगही चांगला राहील. 21. भाजीपाला साठवताना तो कागदात गुंडाळून ठेवा, त्यामुळे तो जास्त काळ टिकेल. 22. फ्रीजमध्ये अन्नपदार्थ ठेवताना ते व्यवस्थित झाकून ठेवा, त्यामुळे ते लवकर खराब होणार नाहीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा. अशाच नवीन नवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.